रोड साईड वेंडर आहे, बघून घेशील काय काय नाही, बिल्डर परचेस.
अरे जितू भाऊ, अरे मोड नगरमध्ये तुझी वाट बघताय लोक. हा लवकर लवकर येतो. ते जे बाकीचे आले आणि जितू भाऊ आला नाही म्हणे. हा पण आज बी जाई ना, आज सर्व लोक थांबलेले.
डांबरी करता का पटकन करा म्हणजे एवढ्या याच्यात होऊन जाईल.
मग
राजमामाच्या आले नको लोक म्हणा जा, असं नको करू चॉकलेट.
मी माणसं
हा भरोसा नाही तसा बी चॉकलेट देतो तो.
हा बोडी बी मला नातेवाईक आहे मग.
नाही, ते शक्य नाही. अरे याचा होऊ शकणार नाही हो. हे कसं काय चालेल? हे दादागिरी चालणार नाही आता.
एवढा बगीचा असून आजूबाजूचा रस्ता सोडून दिला नाही, हीच गल्ली कस काय धरली त्यांनी?
बरोबर व्हायचं का याला? माझे हात जोडून मावशी ऐकून, सर्वांना हात जोडून विनंती आहे, तुमचे रस्ते होतील, ऐकून घ्या. त्याचा GR निघालेला आहे. तुम्ही तुमच्या सिव्हिलमध्ये जर कोणाला कळत असेल ना, त्याची वर्क ऑर्डर तुम्हाला धावतो. तुम्ही लागल्यास आता सोमवारी तुम्ही कोणी 4-5 लोक आपण कलेक्टरकडे जाऊ, 10 लोक.
मुलाखत.
साहेब, काय अडचण काय आपली?
खूप अडचणी आहेत. नगरपालिका अजिबात लक्ष देत नाहीये, गटारी काढल्या जात नाहीयेत, रस्ते झाडले जात नाहीयेत आणि कामगारांना सांगावं तर मग नगरसेवकाला सांगा, नंतर आम्ही बघू, अशा तऱ्हेचे उत्तरं देत आहेत लोक.
पाटील सर.
मोहन नगरमध्ये जवळपास 400 ते 500 घरं आहेत, पण 2-4 ठराविक लोकांच्या सांगण्यावरून ठराविक कामं इथे होत राहतात आणि सगळे नगरपालिकेत टॅक्स, घरपट्टी वगैरे सगळे रेग्युलर भरतात आणि लोकांच्या सगळ्या समस्या 30 ते 35 वर्षापासून इथे रोडचे कामं काही झालेले नाही. सगळे लोक सांगून सांगून थकून गेले सगळ्यांना. परंतु आता सगळ्यांतर्फे सगळ्यांची लोकांची मागणी आहे, ठराविक काम न होता किंवा ठराविक चेहरे बघून त्या लोकांचे रोडचे कामं न होता पूर्ण सगळ्या मोहननगरचे काम हे सगळे रस्ते, गटारी वगैरेचे सगळे जे कामं आहेत ते सगळ्यांचे झाले पाहिजे असे सगळ्या नागरिकांची मागणी आहे. त्याच्यासाठी हा ठराविक भागाच्या विकासासाठी विरोध म्हणून हे सगळे लोक निषेध म्हणून इथे सगळे लोक जमलेले आहेत नागरिक. याचे
सगळ्यांची मागणी बायकांची की 40 वर्ष झाले बा आमच्या इथल्या अजिबात रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाहीये आणि आता थोडासाच रस्ता करतायत. आम्हाला सगळे रस्ते पाहिजे आमच्या बाजूचे, नाही तर कोणतेच रस्ते करायचे नाही आमच्या इकडच्या साईडचे.
सर्वांचं जाहीर निषेध.
सर्वांचं मत आहे, आम्ही सगळ्यांचा विरोध आहे आमचा याला.
सर्वानुमते सर्वांचा विरोध आहे आमचा की आम्ही रस्ते होऊ देणार नाही. झाले तर नाही,
काम सुरू झालं तर चालू ठेवणार आहे का बंद करणार आहे?
नाही, आम्ही बंद करू काम.
नाही, आम्ही काम बंद पाडू.
आमचं पूर्ण काम करायचं असेल तरच चालू करा, नाही तर करायचं नाही.
काम चालू झालं तर काम बंद पाडू आम्ही.
बंद करणार आहे रस्ते.
मोहन नगरचे रस्ते, मोहन नगरचे रस्ते, 449 मधील रस्ते.
साफ झालेला आहे. खडी आणि रेती येऊन पडली आहे. इथे कचऱ्याचा असंख्य ढीग राहत होते. त्यांच्या कामाच्या मतलबापुरतं त्यांनी हे साफ केलेलं आहे. कालच गटारी काढून गेले. काल म्हणजे ह्या कार्यक्रमाची सर्वांना सूचना होती.